मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणावरून बऱ्याच लोकांकडून ऐकत असतो की एवढं एवढं पाणी प्या, अरे पाणी भरपूर पी, सकाळी उठल्या उठल्या लोटा लोटा पाणी प्या. आणि ही लोकं लोटा लोटा पाणी प्यायला चालू करतात. सकाळी उठलं की लोटा, तांब्याचा लोटा भरून ठेवलेला असतो तो पिऊन टाकतात. मग अशा वेळेस ह्या लोकांना काही त्रास होऊ शकतात का त्याचे, किंवा त्यांच्या आरोग्यामध्ये काही फरक पडतो का, स्वास्थ्य लाभतं का? आमच्याकडे बरेच पेशंट येतात. ते पेशंट सांगत असतात की आम्हाला आम्लपित्ताचा त्रास होतो आहे, भूक मंदावली आहे, पोटात गॅस होतो आहे. आणि जेव्हा आम्ही त्यांची हिस्ट्री बघतो तेव्हा आमचं असं लक्षात येतं की कुठून तरी ऐकलेलं असतं की सकाळी लोटाभर पाणी प्या, आणि त्यांना ती सवयच लागलेली असते, वर्षानुवर्ष ते लोटाभर पाणी पित असतात. मग अशा लोकांना आम्ही सांगतो की पाणी पिऊ नका एवढा. आपल्या शरीरामध्ये निसर्गाने सेन्सर्स दिलेले आहेत. जसे गाडीमध्ये सेन्सर्स असतात, गाडी मागे यायला लागली आणि जर भिंत आली आडवी किंवा कुठला काही ऑब्जेक्ट आला तर लगेच टिटी वाजायला लागतं. तसंच आपल्या शरीरामध्ये भुकेचे सेन्सर आहेत, तहानेचे सेन्सर्स आहेत, नंतर शौचाला लागली त्याचे सेन्सर आहेत, लघवीला लागली त्यांचे सेन्सर्स आहेत. हे सगळे सेन्सर्स निसर्गाने आपल्याला दिलेले आहेत. पण जेव्हा आपल्याला तहान लागेल तेव्हा तो सेन्सर स्टिम्युलेट झालेला असतो, तर तेव्हा पाणी पिणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला तहान लागली नाही आणि तुम्ही पाणी पिताय, त्याचा परिणाम असा होतो की आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त पाण्याची साठवणूक होते. आणि कुठलीही गोष्ट आपल्या शरीरात अतिरिक्त साठणं हे अतिशय वाईट असतं. आयुर्वेदामध्ये भूक ही महत्त्वाची आपल्याला माहिती आहे, तशीच हे तहानेची भूक असते. तुम्ही जर उन्हामध्ये फिरून आलात तर आपल्याला तहान लागते, आपण काम केलं तर आपल्याला तहान लागते. याचं कारण असं की आपल्या शरीरामध्ये वात आणि पित्त वाढत असतं, आणि ते वात आणि पित्त वाढलं की शरीरामध्ये डिहायड्रेशन होतं, आणि डिहायड्रेशन झालं की आपलं शरीर आपल्याला सांगतं, जीभ कोरडी पडते, टाळू कोरडी पडते, त्यामुळे तहानेची संवेदना होते, पाणी प्यावंसं वाटतं. पण तेव्हा पाणी प्यायला काहीच हरकत नसते. परंतु आपल्याला तहान लागली नाही आहे, कुणीतरी सांगतंय, कोणते तरी डॉक्टर सांगतायत की पाणी पी, भरपूर पाणी पी, आणि आपण पाणी प्यायला चालू करतो. पण ह्या जास्त पाणी पिण्यामुळे तहानेच्या अग्नीवर त्याचा वाईट परिणाम होत असतो. हे पाणी जर व्यवस्थित पचलं नाही तर ते शरीरात कुठेतरी साठत असतं, ते शरीरामध्ये कुठेतरी सूज निर्माण करत असतं. ह्या अतिरिक्त पाण्याचं सॉफ्ट टार्गेट कोणतं असेल तर ते म्हणजे नाक. तर जास्त पाणी प्यायची एखाद्याला सवय असेल ते पाणी बाहेर जाणार कुठून? ते शरीरामध्ये कुठेतरी सूज निर्माण करतं, किडनीवर जास्त प्रेशर येतं, त्यामुळे पाणी अतिरिक्त पाणी शरीरात साठायला लागतं किंवा ते ऊज व्हायला लागतं, ते नाकातून बाहेर यायला लागतं. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये पाणी हे पचूनच पेशींमध्ये गेलं पाहिजे. आपल्या शरीराच्या पेशींमध्ये अग्नी असतो. आपण जेव्हा पाणी पितो तेव्हा ते पोटातून ॲब्सॉर्ब होतं आणि ते पेशींच्या बाहेरच्या फ्लुईडमध्ये जमा होतं, ज्याला आपण एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुईड असं म्हणतो. आणि हे पाणी पेशींमध्ये जात नाही, कारण ते पेशींना आवश्यकताच नसते. पेशींमधला अग्नी, पेशी प्रत्येक पेशींमध्ये अग्नी असतो, एक भूक असते, त्या भुकेमधून ते पाणी पेशींमध्ये जात असतं. जर शरीर डिहायड्रेट झालं तर या पेशीमधलं पाणी कमी होत असतं आणि ते व्यवस्थित योग्य रीतीने जर शरीरात गेलं तर ते ॲब्सॉर्ब होतं. जर एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुईड त्याच्यामधलं पाणी वाढलं तर हे पाणी तिथेच राहतं आणि ते ठिकठिकाणी नाकातून बाहेर येतं, ते सुजेवाटे बाहेर येतं, किडनीवर लोड येतो. त्याच्यामुळे तहान लागल्याशिवाय पाणी पिणं हे आपल्या आरोग्यासाठी कधीही घातक आहे, हे कधीही लक्षात ठेवा. आयुर्वेदामध्ये एक आम संकल्पना आहे. आम म्हणजे आपल्या शरीरात न पचलेला भाग साठून राहतो. अगदी अन्नही आपण भुकेच्या जास्त जेवलो तर त्या अग्नीवर जास्त दडपण येतं आणि न पचलेला अन्नाचा अतिरिक्त भाग तयार होतो, ज्याला आम म्हणतो, आणि त्याच्यापासून विविध रोग निर्माण होतात, ज्याला आपण आमय म्हणतो. तसंच पाण्याचं आहे. पाणी जर पचलं नाही तर साम पाणी तयार होतं, जे कुठेही पचलं नसतं, कुठेही ॲसिमिलेट झालेलं नसतं, कुठल्याही पेशीमध्ये गेलेलं नसतं आणि त्याच्यामुळे सुद्धा विविध रोग होऊ शकतात. त्यामुळे पाणी हे जपून प्या, तहान लागल्यावरच प्या, कमी प्यायचं असं पण नाही करायचं. योग्य मात्रेमध्ये पाणी गेलं पाहिजे, आपल्या तहानेनुसार पाणी आपल्या पोटात गेलं पाहिजे. या नियमाप्रमाणे जर आपण पाणी पिलो, आपले सेन्सर्स काय सांगतायत यानुसार जर आपण पाणी पिलं तर नक्कीच आपल्याला पाण्याचा चांगला फायदा होऊ शकेल. हायड्रोथेरपी या नावाखाली जो काही आत्ता उच्छाद चाललेला आहे, सगळीकडे नुसता बोलबाला चाललेला आहे, त्याच्यापासून नक्की स्वतःला वाचवा. तुम्हाला तहान लागली तरच पाणी प्या, तहान लागली आणि पाणी प्यायचं नाही असंही करायचं नाही. आणि हा समतोल तुम्ही तुमच्या आयुष्यात ठेवा. पाणी योग्य वेळेला, योग्य मात्रेत आणि तहान लागल्यावरच प्या आणि स्वस्थ राहा. आता इथेच तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.